बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
वानगाव ग्रामपंचायतीकडून जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा. पालघर जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून संपूर्ण देशभरात साजरा केला जातो. पालघर जिल्ह्यातील वानगाव ग्रामपंचायतीतर्फे वानगाव येथे आदिवासी संस्कृती, रूढी, परंपरा यांचे जतन करणे आणि आदिवासी समाजातील लोकांचा मानसन्मान वाढवणे या उद्देशाने जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. यावेळी गावातील भगत लग्न लावणाऱ्या धावलेनेरी महिलांची बाळंतपण करणाऱ्या सोईन यांचा सत्कार करण्यात आला. आदिवासी दिनानिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जय जोहार, जय आदिवासी अशी घोषणा देण्यात आल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सुनीता भावर, उपसरपंच ब्रिजेश ठाकूर, जिल्हा परिषद सदस्य जयेंद्र दुबळा, पंचायत समिती सदस्य विक्रांत पटेल, माजी पंचायत समिती सदस्य सतीश पटेल, रवी बारशी, पोलीस निरीक्षक सातपुते, ग्रामविकास अधिकारी संखे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व हजारो आदिवासी बांधव उपस्थित होते. Tej Maharashtra न्यूजसाठी शिवप्रसाद कांबळे, पालघर.
मी काही आपल्यासाठी नवीन नाही आणि तुम्ही माझ्यासाठी नवीन नाही. आपले संबंध हे फार जुने संबंध आहेत. आमच्या कुटुंबाचे आणि आदिवासी समाजाचा संबंध आज जरा थोडं मी 2 मिनिटं वेळ घेतो, सविस्तर सांगतो. 1885, 1900 नाही, 1885 साली आमचं कुटुंब वानगावमध्ये आलं आणि त्या दिवसापासून आदिवासी कुटुंबियांचे जे आमचे संबंध आहेत ते आजपर्यंत तसे टिकलेले आहेत. दुधामध्ये जशी साखर असते त्याप्रमाणे ते संबंध आहेत, ते पुढेही असेच राहो ही मी आपल्या सर्वांकडे अपेक्षा करतो, आदिवासी समाजाकडे. आणि एवढंच सांगतो की ग्रामपंचायत वानगाव आणि आमचं कुटुंब कधीही आपल्या हितासाठी मागे पडणार नाही. आजपर्यंत आम्ही आपल्या बरोबर आहोत, आपल्या पाठीशी नाही, आपल्या बरोबर आहोत आणि आम्ही पुढेही आपल्या बरोबर जाऊ, एवढाच मी सांगतो. आणि शिक्षणासाठी जे आता आपले दुबळा साहेब बोलून गेले, शिक्षणाची व्यवस्था आपल्या गावामध्ये फार जुन्यापासून आहे. प्राथमिक शाळा आहे, माध्यमिक शाळा आहे, कॉलेज आहे. इथे उपस्थित लहान मुलांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त शिक्षण घ्या आणि शिक्षण घेऊन पुढे व्हा आणि गावाचा विकास करा, आपल्या भागाचा विकास करा, आपल्या जातीचा विकास करा, स्वतःचं नाव करा. एवढंच बोलतो आणि मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही कुठेही आपल्या मागे पडणार नाही. आज काही कारणास्तव आनंदभाई येऊ शकले नाही, परंतु त्यांनी सुद्धा आमच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर आपल्या कुटुंबातर्फे आदिवासी समाजाला पूर्ण पूर्ण शुभेच्छा आणि आम्ही नेहमी नेहमी आपल्या बरोबर आहोत आणि आपल्या बरोबरच राहणार आहोत. त्याबद्दल कोणी सुद्धा मात्र शंका ठेवू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय जोहार.